Yes, good afternoon everyone. Voice clear आहे का एकदा कन्फर्म सांगायचं आहे. Yes, good afternoon. Yes everyone, चला व्हॉइस क्लिअर आहे का एकदा कन्फर्म करा. येस, ठीक आहे. तर चला सुरू करूया की स्टॅटिक जी केचा आपला जो भाग होता जे लाईव्हमध्ये आपण करत होतो, मग आज आपण बघू शकता की पन्नास पन्नास प्रश्नाचे काहीतरी दीडशे प्रश्न बाकी आहेत. मग आज पन्नास आपण प्रश्न आपण संपूर्ण कव्हर करू. Yes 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 very good afternoon. पन्नास प्रश्नाचं जे आपण आहे जे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यानंतर मग थोडंफार एक थोडीफार थिअरी घेऊ. Yes yes good afternoon. Yes, चला सुरू करूया की आपल्याला माहीतच असेल की कंबाईन परीक्षा जी आहे, शेअर करून घ्यायचं आहे चॅनल, आपल्याला माहिती आहे कंबाईन परीक्षा जी होणार आहे की चार चार जानेवारीला होणार आहे, आपल्याला लक्षात ठेवा की. आणि गट कची जी पूर्व परीक्षा आहे ती अकरा जानेवारी, आणि दोन्हीच्या अनुषंगाने बघू शकता की भरपूर महत्त्वाचं जे सेशन आपण घेतोय डेली बेसिसवर. येस, तर चला सुरू करूया. डायरेक्ट प्रश्न उत्तरच्या फॉर्मॅटमध्ये आहे, जास्त कमी वेळेत आपल्याला जास्त आउटपुट घ्यायचा आहे. That is the main intention of this live lectures. चला, असे काही काही जे प्रश्न आहेत की लास्ट टाइम जे पण आपण कव्हर केलेले आहेत की सोपे प्रश्न आहेत, पण डिरेक्टली हेच प्रश्न आपल्या एक्झाममध्ये बघू शकता कन्फ्युजनमुळे चुकण्याचा जास्त प्रयत्न, म्हणजे जास्त आपल्याला चुकतात जास्त. म्हणजे जरी डेप्थ अभ्यास असला तरी काही काही प्रश्न असे असतात की जे एकदम सिम्पल असतात पण चुकतात. मग तेच जे आहेत की नेहमी रिपीट झालेले प्रश्न आहेत आयोगाच्या आपल्या, गट ब असेल, गट क असेल, गट ब ची मेन्स असेल, क ची मेन्स असेल, राज्यसेवा असेल, राज्यसेवा पूर्व परीक्षा मेन्स, असे जे काय काय जे प्रश्न आहेत ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. येस येस, चला सुरू करूया. Yes, hi, okay, yes yes, good afternoon everyone. चला तर सुरू करूया की भारताची सुवर्णकन्या कोणास म्हटले जाते. पहिलाच प्रश्न इम्पॉर्टंट आहे की सुवर्णकन्या, जर सुवर्णकन्या आलं तर लक्षात ठेवा पी टी उषा, ॲथलेटिक्स आहे. आणि भारताचं बघू शकता एशियन गेम्स असेल तिकडं भरपूर त्यांनी भारतासाठी जे पदक त्यांनी जिंकलेले होते, म्हणून P T Usha is important athlete आणि त्यांनाच आपण सुवर्णकन्या बोलतो. नेक्स्ट, जागतिक एड्स दिवस कोणत्या तारखेला पाळण्यात येतो? It is one December. लक्षात ठेवा, हा प्रश्न एम पी एस सीने तीन चार वेळा विचारला आहे. मॅच the कॉलममध्ये एकदा विचारलेला की वेगवेगळे डेट्स दिलेले आहेत आणि मॅच the कॉलममध्ये कुठला दिवस कधी साजरा करण्यात येतो, तर एक डिसेंबर लक्षात ठेवा की जागतिक एड्स डे. तसेच एक जुलै भरपूर चर्चेत होता एक जुलै, कारण एक जुलैला सी ए डे असतो, जी एस टी डे असतो तसेच डॉक्टर्स डे पण असतो. म्हणून हे जे एक एक तारखेला काय काय सेलिब्रेट करतो ते भरपूर महत्त्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. येस, नेक्स्ट, सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता आहे? तर निळा देव मासा. येस, सर्वात मोठा जर सस्तन प्राणी विचारला, हा सायन्समध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. सर्वात मो-, मोठा सस्तन प्राणी कुठला आहे? तर निळा देव मासा. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय न्यायालय कुठे आहे? It is Hague. जे इंग्लिशमध्ये जर आपण बघितलं H A G U E, international courts आहे जे हेगला आहे. आणि हेग कुठे आहे? तर नेदरलँड्समध्ये. येस, नेदरलँड्समध्ये आहे, लक्षात ठेवायचं. हेग जे आहे ते नेदरलँडमध्ये आहे. Yes yes, good good afternoon everyone. To the last bullet हे पुस्तक कोणत्या कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर लक्षात ठेवा की I P S अधिकारी अशोक कामटे, जे सव्वीस अकराला बघू शकता शहीद झाले अशोक कामटे, त्यांच्याच बघू शकता की टू the last bullet हे पुस्तक त्यांच्या जीवनावर आधारित आहे. त्यांचं I P S अधिकारी असताना सोलापूरला सर्वात बघू शकता त्यांचा कार्यकाळ गाजला होता. म्हणून हे डिरेक्टली जे पुस्तकं पण विचारले जातात त्याच्यातलाच हा पुस्तक बघू शकता की विचारला गेलेला होता. राज्यसेवा मेन्सला विचारला गेलेला होता एकदा, जेव्हा आपल्या एम सी क्यू पॅटर्नमध्ये. आता एम सी क्यू पॅटर्न नसल्यामुळे डायरेक्ट डिस्क्रिप्टिव्ह सुरू झालेलं आहे, म्हणून त्याच्यात पण येण्याचे चान्सेस हाय आहेत. येस, चला नेक्स्ट ह्याच्याकडे जाऊ आपण. Next sets of questions. Raja Harishchandra हा चित्रपट कोणत्या वर्षी पदर-, प्रदर्शित झाला? तर एकोणीसशे तेरा. आणि हा फर्स्ट पिक्चर होता की इंडियन टेलिव्हिजनमधला जर फर्स्ट पिक्चर आहे, बघू शकता की राजा हरिश्चंद्र एकोणीसशे तेराला रिलीज करण्यात आलेला. आणि लक्षात ठेवा की मराठी माणसाने फिल्म इंडस्ट्रीची स्थापना केली आहे, हे पण लक्षात ठेवा. येस, दादासाहेब फाळके म्हणजे जे, जे ज्यांनी, अ, फिल्म इंडस्ट्रीची स्थापना केली that is Dadasaheb Phalke. आणि त्यांच्या नावावर बघू शकता सर्वात मोठा सर्वोच्च पुरस्कार आपल्या इंडस्ट्रीमध्ये दिला जातो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या दिवशी कामगार दिवस साजरा केला जातो? It is first May. आणि लक्षात ठेवा त्याच कामगार दिवसाला बघू शकता महाराष्ट्राची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ, महाराष्ट्र आणि गुजरातची निर्मिती झाली. येस, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? But obviously Rajasthan. Yes, first Rajasthan आहे, सेकंड बघू शकता मध्य प्रदेश आणि तिसरा आपला महाराष्ट्र. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे? तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस kilometre, square kilometre. Yes, next, भारताचे मँचेस्टर कोणत्या शहरास म्हणतात? It is Ahmedabad. तिथं टेक्स्टाईल मिल्स आणि बघू शकता की इंडस्ट्री सूतगिरणी त्यांनी भरपूर प्रमाणात आहेत, म्हणून भारताचे मँचेस्टर म्हणून अहमदाबादला आपण बोलतो. Yes yes perfect. नैसर्गिक बंदर व सात बेटांवरील वसलेले महाराष्ट्रातील कोणते शहर आहे? Yes, it is Mumbai only. सात बेटांचं शहर विचारलं तर मुंबई लक्षात ठेवायचं आहे, सात टेकड्यांचं शहर विचारलं तर रोम लक्षात ठेवायचं आहे. Yes yes perfect.
चला नेक्स्ट, गुलाबी शहर कोणत्या शहराचं म्हणजे पिंक सिटी. हे बघू शकता, हे असे प्रश्न आहेत की जे आपले चुकलेच नाही पाहिजेत आणि भरपूर सारे आपल्या बघू शकता एक्झामला येत राहतात, म्हणून त्याच दृष्टिकोनातून भरपूर महत्त्वाचे हा सेट आहे पूर्ण परीक्षेचा. येस, गुलाबी शहर बघू शकता की जयपूर, पिंक सिटी जे आपण आहे ते जयपूरला बोलतो. येस, परफेक्ट आहे. भारताचा सर्वात उंच धरण कुठलं आहे? उंच धरण मीन्स हाईट वाईज. येस, उंच धरण कोणते आहे तर भाक्रा नंगल, भाकरा व नंगल. येस, नेक्स्ट, भारतातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कुठे उभारण्यात आला? हा भरपूर वेळा प्रश्न झाला. इथे तारापूर, तारापूर बघू शकता की कुठे आहे तारापूर, पालघर जिल्ह्यामध्ये. आणि अणुविद्युत प्रकल्प म्हणजे आपल्यालाच माहिती आहे की न्यूक्लिअर, फर्स्ट न्यूक्लिअर बघू शकता की जे पॉवर प्लांट आहे ते भारतातला कुठे आहे? तारापूर येथे आणि it is in Palghar जिल्हा. सार्क या संघटनेचा मुख्य कुठे आहे? मुख्यालय म्हणजे सार्कचं हेडक्वार्टर सिटीज इन नेपाळ काठमांडूमध्ये आहे. सार्क लक्षात ठेवा, एकोणीसशे पंच्याऐंशीला स्थापन झालं. South Asian Association of Regional Cooperation लक्षात ठेवा, तिथं आठ देश आहेत त्याच्यात, एट कंट्रीज सार्कमध्ये. नेक्स्ट, अवकाशयानातून अवकाशात जाणारी पहिली व्यक्ती कोण? It is Yuri Gagarin. कारण शुभांशु शुक्ला बघू शकता की चर्चेत आहेत की इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला भारताचे राकेश शर्मानंतर दुसरे जे व्यक्ती आहेत ते शुभांशु शुक्ला गेलेत एक्झियम फोर मिशनमधनं. मग लक्षात ठेवा की जर प्रश्न विचारायचा असेल तर हेच येऊ शकतो की अवकाशाच्या यानातून जाणारी पहिली व्यक्ती कोण, तर युरी गागरिन. येस, चला नेक्स्ट, ग्रँड मास्टर ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बुद्धिबळ. येस, ग्रँड मास्टर हा कुठल्या खेळाशी संबंधित आहे जर आला तर प्रश्न, it is chess. Next, Durand Cup हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? It is football. कालच बघू शकता की लायनल मेस्सी भारताच्या प्रत्येक वेगवेगळ्या शहरांमध्ये फिरलेले होते, त्यात मुंबईत देखील बघू शकता वानखेडे स्टेडियमवर बघू शकता आले होते. म्हणून हे डुरॉन्ड कप असतील आणि बाकीचे जे हॉकीचे रिलेटेड काय काय जे गोष्टी आहेत, सॉरी फुटबॉल रिलेटेड, ते आपल्याला लक्षात म्हणजे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? It is eight eight March. Yes, आणि नॅशनल गर्ल चाइल्ड डे आला, national girl child day, national girl child day it is चोवीस जानेवारी, जो राज्यसेवेत प्रश्न येऊन गेला, चोवीस जानेवारी. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जातो? यस, मगाशी सांगितलं, पहिला प्रश्न होता हरिश्चंद्र, राजा हरिश्चंद्र जे पिक्चर एकोणीसशे तेराला बघू शकता रिलीज झाला, ते जे बघू शकता जनक कोणते भारतीय चित्रपटसृष्टीचे, फादर ऑफ इंडियन सिनेमा जर आलं दादासाहेब फाळके. येस, आणि त्यांच्या सन्मानार्थ सर्वात मोठा सर्वोच्च अवॉर्ड दिला जातो फिल्म इंडस्ट्रीमध्ये. भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार, यस, भारतरत्न. हे एक लक्षात ठेवा की भारतरत्न सर्वात मोठा, त्याच्यानंतर पद्मविभूषण, त्याच्यानंतर पद्मभूषण, आणि पद्मश्री. हे बघू शकता नागरी सर्वोच्च पुरस्कार आहेत, सर्व चार हे लक्षात ठेवायचे सिक्वेन्स. सर्वात मोठा भारतरत्न. आणि दोन हजार जर पंचवीसचा जर आकडा काढला तर बघू शकता की सात आपलं सात पद्मश्री, एकशे तेरा पद्मविभूषण आणि एकोणीस बघू शकता की पद्मभूषण दिलेत आणि टोटल जे आहेत एकशे एकोणचाळीस अवॉर्ड दिले गेलेले आहेत. येस, हा आकडा लक्षात ठेवायचा दोन हजार चोवीसच्या दृष्टिकोनातून डिरेक्टली आपल्या बऱ्याच साऱ्या परीक्षामध्ये विचारला जातो. येस, परफेक्ट, काठमांडू आणि हे. चला, येस येस परफेक्ट. चला पुढे जाऊया. पन्नास प्रश्न करायचे म्हणजे एकावन्नपासून सुरू केले शंभरपर्यंत जायचे आणि थोडंफार बघू शकता महाराष्ट्राचं भूगोलची थिअरी बघायची आहे जे बऱ्याच साऱ्या प-, परीक्षेला रिपीट झालेली आहे. नेक्स्ट, सव्वीस जानेवारी हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? प्रजासत्ताक दिन. लक्षात ठेवायचं, it is Republic day. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान लागू झाला म्हणून रिपब्लिक डे साजरा करतो. दोन हजार पंचवीसमध्ये इंडोनेशियाचे जे प्रेसिडेंट होते ते प्रमुख पाहुणे होते. इंडोनेशिया प्रेसिडेंट सुबियांतो करून त्यांचं नाव होतं, प्रभावतो सुबियांतो, ते बघू शकता की मेन पाहुणे होते. जागतिक साक्षरता दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? It is eight September. Literacy day, world literacy day जर आलं eight September, it is very important, कारण साक्षरतावर भरपूर सारं काम सुरू आहे. न्यू education पॉलिसी पण आलेली आहे भारतात दोन हजार वीस जी न्यू education पॉलिसी, आणि म्हणून साक्षरता दिवस कुठेतरी इम्पॉर्टंट आहे. तसेच बिहार इलेक्शन झालेलं आहे, साक्षरतामध्ये बिहार सर्वात लास्टचं राज्य झालेलं आहे आणि सेकंड लास्ट जे राज्य आहे ते बघू शकतो की राजस्थान आहे आणि राजस्थानवर ऑलरेडी प्रश्न राज्यसेवे पूर्व परीक्षेला येऊन गेला. भारतातील पहिली कागद गिरणी कुठे सुरू करण्यात आली? Very important. पहिली सूत गिरणीवर प्रश्न आला, आता पहिली कागद गिरणी श्रीरामपूर. येस, भारतातील पहिली जी कागद गिरणी आहे it is in Shrirampur. Next, भारतात अनुसूचित जमातीच्या सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? म्हणजे schedule tribes, it is in Madhya Pradesh. हा पण दोन हजार अकराच्या सेन्ससचाच डेटा आहे. सर्वात जास्ती एस टी कॅटेगरीचे म्हणजे शेड्यूल ट्राईब्स लोक कुठे राहतात तर मध्य प्रदेशमध्ये. भारतात अनुसूचित जातीचे सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे तर उत्तर प्रदेश. येस, अनुसूचित जाती means S C, schedule caste. Schedule caste सर्वात जास्त उत्तर प्रदेशमध्ये आणि शेड्यूल ट्राईब्स मध्य प्रदेशमध्ये. भरपूर बघू शकता ही आकडेवारी भरपूर महत्वाची आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. येस, नेक्स्ट, जगप्रसिद्ध ताजमहल कुठे आहे सगळ्यांना माहिती आहे, आग्रा, उत्तर प्रदेश. नेक्स्ट, भारतातील कोणत्या राज्यात पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण अधिक आहे? It is Kerala. Yes, केरळचं जे आहे सेक्स रेशो, लिंग गुणोत्तर, it is one zero eight four. आणि हा बऱ्याच वेळा प्रश्न डिरेक्टली विचारला जातो दोन हजार अकराच्या सेन्ससनुसार. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? It is Goa. क्षेत्रफळ मीन्स एरिया वाईज सर्वात लहान गोवा आहे आणि जर पॉप्युलेशन वाईज विचारलं तर it is Sikkim. लक्षात ठेवायचं आहे.
भरतपूर पक्षी राष्ट्रीय उद्यान कोणतं कुठे आहे? It is in Rajasthan. लक्षात ठेवायचं, भरतपूर हे पक्ष्यांसाठी भरपूर फेमस आहे. It is in Rajasthan. Towards Delhi जर आपण जाणार तर बघू शकता राजस्थानमध्ये आपल्याला बघायला भेटतं. भारतातील पहिला लोह पोलाद प्रकल्प कुठे सुरू करण्यात आला? जमशेदपूर. येस, जमशेदपूरमध्ये बघू शकता की first steel industries, iron steel industries, Jamshedpur. Yes, perfect. Yes yes everyone good afternoon. Yes, उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आपण. चला नेक्स्ट, भारतात सर्वाधिक ऊसाचे उत्पादन कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर प्रदेश. लक्षात ठेवा, हा भरपूर महत्त्वाचा प्रश्न आहे. आता हेच तेच बोलतोय ना, हे सगळे जे प्रश्न असे आहेत की जे आपल्याला माहीत असतात, पण कन्फ्युजन काय होणार तेच सांगतो. सर्वाधिक ऊसाचे उत्पादन उत्तर प्रदेशमध्ये आहे, पण जर साखर बघितलं, शुगर, ते महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्र प्रोड्यूस करते सर्वात जास्त साखर. आणि असेच हे प्रश्न आहेत की क्रक्स आहेत की आपल्याला जे भरपूर कन्फ्युजन होतं एंड पॉईंटला की ह्याचा आन्सर काय असणार. ऊस सर्वात जास्त उत्पादन उत्तर प्रदेशमध्ये होतं, पण साखर प्रोडक्शन हे सर्वात जास्त महाराष्ट्रात होते. लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? कळसुबाई. हाईट माहीत असेल तर बघू शकता, कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करायचं आहे, कमेंटमध्ये हाईट हे करायचे, कमेंट करायचे. येस, परफेक्ट, एक one six four six metre. Yes, त्याच्यानंतर जे सेकंड आहे ते साल्हेर आहे. साल्हेर किती? पंधराशे सदुसष्ट मीटर. येस, नेक्स्ट, महाराष्ट्रातील पहिले सिमेंट व पोलाद प्रकल्प कुठे सुरू करण्यात आला आहे? भारतातील विचारलेलं जमशेदपूर आपण बघितलं, महाराष्ट्रातील चंद्रपूर. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील कुठे आहे? चंद्रपूरमध्ये आहे. येस, पहिले सिमेंट व पोलाद प्रकल्प कुठे सुरू करण्यात आला? तर चंद्रपूर. नेक्स्ट, कृष्णा व कोयना नद्यांचा संगमावर कोणते शहर वसलेले आहे? It is Karad. आणि कृष्णा आणि कोयनेच्या संगमलाच आपण काय बोलतो? प्रीती संगम. प्रीती संगम बघू शकता, कराड ह्याच्यावरच आहे शहरावर. आणि यशवंतराव चव्हाण यांचं बघू शकता की तिकडेच बघू शकता की एंडला ते त्यांचं पार्क पण आहे तिकडं. Yes, perfect. Yes, सोळाशे सेहेचाळीस Kalsubai. Yes, everyone perfect answer देत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? It is Vaijapur. महाराष्ट्राच्या इतिहासाच्या, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे की जे ऊस संशोधन केंद्र आहे it is कुठे आहे? छत्रपती संभाजीनगरमध्ये. It is Vaijapur. Next, भारतातील पहिले भूविकास बँक कुठे स्थापन करण्यात आली? It is Punjab. Directly answer आहे पंजाब. ह्याच्यात काय स्टॅटिक डेटा आहे, असा स्टॅटिक डेटा आहे की ह्याच्यात काय लॉजिक नाही, डिरेक्टली आन्सर आहे तो हे. लीप इयरमध्ये एकूण किती दिवस असतात? हा तर बघू शकता गणितच्या दृष्टिकोनातून झाला तीनशे सहासष्ट. पण ह्याचा लक्षात ठेवा की जोही इयर फोरनी डिवाइड होतो त्याला लीप इयर आपण बोलतो. फॉर एक्झाम्पल दोन हजार चोवीसला जर चारनी डिवाइड केलं तर बघू शकता फाय झिरो सिक्सनी जातोय, म्हणजे हा लीप इयर आहे. दोन हजार पंचवीस आहे काय नाही आहे, मग डायरेक्टली दोन हजार अठ्ठावीस, म्हणजे चार चारनी वाढवत जायचं आहे लीप इयर. आणि लीप इयरमध्ये तीनशे सहासष्ट दिवस असतात. निरोगी माणसाच्या शरीराचे सर्वसाधारण तापमान किती असते? म्हणजे टेम्परेचर विचारले तर सदतीस डिग्री सेल्सिअस. बघू शकता की निरोगी म्हणजे जे एक हेल्थी पर्सन आहे त्याचं बॉडी टेम्परेचर किती असतं? Thirty seven degree Celsius. कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीचे रक्त सर्व रक्तगटाच्या व्यक्तींना चालते? It is O positive. O असा रक्तगट आहे की युनिव्हर्सल डोनर बोलतो आपण. येस. आणि ए बी रक्त पॉझिटिव्ह, ए बी जो रक्तगट आहे it is universal acceptor. वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही Acharya Vinoba Bhave. Yes, very important. आणि पहिले रॅमन मॅगसेसे पुरस्कार भारतीय व्यक्ती ज्यांना पहिले रॅमन मॅगसेसे पुरस्कार भेटला, ज्याला प्रति नोबल बोलतो आपण, it is Acharya Vinoba Bhave only. Yes, perfect, perfect आहे आन्सर. नेक्स्ट, भावार्थ दीपिका हा मराठीतील महान ग्रंथ कोणी लिहिला? तर संत ज्ञानेश्वर. येस, भावार्थ दीपिका लक्षात ठेवा, संत ज्ञानेश्वरांनी लिहिला. सत्यशोधक समाजाची स्थापना बघू शकता की महात्मा फुले, चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर, महात्मा फुले, सत्यशोधक समाज. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा या गीताचे गीतकार कोण आहे? तर मोहम्मद इक्बाल. आणि हा इम्पॉर्टंट आहे. वंदे भारत बघू शकता, वंदे मातरम, सॉरी वंदे भारत नाही, वंदे मातरम भरपूर चर्चेत होता लोकसभेमध्ये पण. लोकसभेमध्ये मला वाटतंय की जे नरेंद्र मोदी सरकार आहे त्यांना अनएम्प्लॉयमेंट, बेरोजगारी आणि हे सगळ्यापेक्षा मला वाटतं की वंदे भारत, वंदे मातरमला दीडशे वर्ष झालं आणि त्याच्यात नेहरूची भरपूर चुकी होती, त्यांना ते टॉपिक्स महत्त्वाचे वाटले मला वाटतंय आणि त्याच्यावर भरपूर चर्चा करण्यात आली. दहा बारा तास चर्चा चालली आणि कुठेतरी बेरोजगारी, इकॉनॉमी, सोन्याचा रेट वाढत आहे, त्याच्यानंतर डॉलर आपला कोलॅप्स होतो, इकॉनॉमी बरोबर ग्रोथ होत नाही, ह्यांच्यापेक्षा त्यांना वंदे मातरमचा बघू शकता की भरपूर त्यांना इम्पॉर्टंट हे वाचला. म्हणून आता हे पण लक्षात ठेवा की सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा या गीताचे जे हे आहेत मोहम्मद इक्बाल यांनी गायलेलं गीत आहे. येस, गीतकार आहेत, सॉरी. जगातील सर्वात मोठा खंड कोणता? It is Asia. Which is the largest continent विचारलं तर आशियाच लिहायचं आहे, अंटार्क्टिका मार्क करचेला. Asia is the largest continent, Asia. सर्वात जास्त समुद्र किनारपट्टी लाभलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? It is Ratnagiri. आणि दोन हजार पंचवीसमध्ये हा बघू शकता की समुद्र किनारपट्टी अपडेट झालेली आहे. तर अपडेटनुसार जे भारताचं आहे अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटर आणि महाराष्ट्राचा पहिले सातशे वीस किलोमीटर होता, आता आठशे सत्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याण्णव किलोमीटर. येस, हा महाराष्ट्र आहे आणि हा इंडियाचा आहे. आणि त्यात पण रत्नागिरी सर्वात जास्त दोनशे सदतीस किलोमीटर कितीतरी आहे. Yes, perfect. Yes, नेक्स्ट, राजा राम मोहन रॉय यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? It is Brahmo Samaj. बघू शकता राजाराम मोहन रॉय, सती प्रतिबंधेचा जे कायदा आला अठराशे एकोणतीसला विलियम बेंटिकच्या कार्यकाळात, राजाराम मोहन रॉय यांचं भरपूर महत्त्वाचं काम होतं आणि त्यांनीच बघू शकता मग ब्रह्मो समाजाची स्थापना केली. त्याच्यानंतर संवाद कौमुदी करून त्यांचं जे न्यूजपेपर होतं ते भरपूर महत्त्वाचं होतं त्या अनुषंगाने. नेक्स्ट, लोकहितवादी म्हणून कोणाला ओळखले जाते? लोकहितवादीवर बरेच वेळा एम पी एस सीने प्रश्न विचारलेला आहे आणि हा प्रश्न येण्याचा पण हाय चान्सेस आहेत. म्हणजे समाज सुधारक जे चौदा पंधरा आपण स्टार्टिंगला शिकतो, नाना शंकर सेठ, बाळशास्त्री जांभेकर, लोकहितवादी दादोबा पांडुरंग तर्खडकर, भाऊ महाजन, त्याच्यातला जो सेट आहे त्याच्यातला नेहमी एक प्रश्न कन्फर्म असतो आपल्या कंबाईनला. मग लक्षात ठेवा की असे पण विचारतील की कुणाचं टोपण नाव विचारतील की भाऊ महाजन यांचं नाव काय आहे, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचं नाव काय, विष्णू भिकाजी गोखले जसं आहे त्यांचं नाव, तसं लोकहितवादीचा गोपाळ हरी देशमुख, हे पण आपल्याला करणं गरजेचं आहे. सूर्याच्या पृष्ठभागाचे सर्वसाधारण तापमान किती असते? Yes, six thousand Celsius, six thousand degree Celsius बघू शकता सूर्याचं जे तापमान असतं. Yes yes six thousand degree Celsius. Next, संयुक्त राष्ट्र संघाचे मुख्यालय कुठे आहे? It is New York. United नेशनचं बघू शकता मुख्यालय न्यूयॉर्क. आणि बघू शकता ह्या सेटचा आजचा जो लास्ट प्रश्न आहे, म्हणजे थोडीफार थिअरी सुरू करण्याच्या पहिले, डायनामाइटचा शोध कुणी लावला तर अल्फ्रेड नोबल. आणि त्यांच्याच बघू शकता सन्मानार्थ नोबल अवॉर्ड्स दिले जातात. आणि नोबल अवॉर्ड्स किती क्षेत्रात दिले जातात तर it is six. मग ह्या वर्षीचे जे नोबल अवॉर्ड्स आहेत दोन हजार पंचवीसचे ऑलरेडी करंट अफेअर्समध्ये आपण कव्हर केलेले आहेत. जे ज्यांनी व्हिडिओ ते बघू शकता की नंतरल्या येणाऱ्या काळात पण बघू शकता की ते बघू शकता की रेकॉर्डेड नाही तर करंट अफेअर्सचे जे रिव्हिजन लेक्चर्स असतील त्याच्यात आपण कव्हर करू. अल्फ्रेड नोबल सहा नोबल अवॉर्ड्स त्यांच्याच नावाने दिले, डायनामाइटचा शोध लावला त्यांनी. येस, आता जे महत्त्वाचं आहे की हे बघू शकता की हे जे प्रमुख अभयारण्य आहेत महाराष्ट्राच्या, जे अभयारण्य म्हणजे सँक्च्युरीज, जे बर्ड सँक्च्युरी असतील वेगवेगळे, त्याच्यातला आपला नेहमीचा एक प्रश्न फिक्स असतो कुठं ना कुठनं. तर लक्षात ठेवा, राधानगरी जे अभयारण्य आहे, दाजीपूर अभयारण्य त्याला बोलतो, राधानगरीवर आहे, it is in Kolhapur. आणि गव्यांसाठी जे रानगवे आहेत त्याच्यासाठी फेमस आहेत. आणि लक्षात ठेवा अजून एक प्रश्न येतो की राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे तर it is Bhogavati. Yes, हा प्रश्न भरपूर वेळा आलेला आहे. हा पूर्ण सेंटेन्सच इम्पॉर्टंट आहे की दाजीपूर अभयारण्य आहे तर कुठे आहे तर कोल्हापूरला आहे आणि तेच बघू शकता राधानगरी दाजीपूर अभयारण्य म्हणून फेमस आहे. नेक्स्ट, चांदोली अभयारण्य सांगलीमध्ये. आणि जर चांदोली व्याघ्र प्रकल्प आता पश्चिम महाराष्ट्रात बघू शकता कोल्हापूर, सातारा आणि सांगलीच्या जे मध्ये आहे चांदोली व्याघ्र प्रकल्प, तिथं चंदा चंदा नावाची जे वाघीण आहे भरपूर आपल्याला डिरेक्टली दिसत आहेत. बिबट्याची संख्या आपल्या महाराष्ट्रात वाढलेली आहे. त्याच्या अंतर्गत बघू शकता की सगळीकडे आता तीच चर्चा चालू आहे, मग त्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. नेक्स्ट, सागरेश्वर अभयारण्य, सहा फॉर सागरेश्वर, सहा फॉर सांगली. येस, कोयना तर माहिती आहे की सातारा. माळणी पक्षी अभयारण्य, इंदिरा गांधी पक्षी अभयारण्य पण बोलतात आणि ह्याला सातारा. हा महत्वाचा आहे, हा रेअरली आयोगाने हा प्रश्न विचारला असेल. येस, भीमाशंकर पुणे ठाणे पुणे आणि ठाणेमध्ये लागतो. आता ठाणे का लिहिले लक्षात ठेवा की जे भीमाशंकर अभयारण्य आहे ते बघू शकता की जर तुम्ही ट्रेकिंग गेलं असेल ठाण्याच्या बाजूनी कर्जतवरनं तर तो जिल्हा ठाणे लागतोय आणि मग त्या बाजूला बघू शकता मग पुणे जिल्हा सुरू होतोय, म्हणून ते अभयारण्य आहे ते दोन्ही ह्याच्यात आहे. आणि जर भीमाशंकर मंदिर विचारलं तर पुण्यामध्ये आहे. तानसा अभयारण्य ठाणेमध्ये, येस. कर्नाळा पक्षी अभयारण्य, त्यालाच महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य बोलतो, रायगड जिल्ह्यात आहे. परत एकदा एक ट्रेकिंग स्पॉट आहे, पनवेलपासून जर पुढे तुम्ही रायगडच्या दिशेने जाणार तिथेच आपल्याला रोडच्या बाजूला दिसेल कर्नाळा पक्षी अभयारण्य, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य. नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य नाशिक येथे आहे आणि हे अभयारण्य पान पक्षासाठी फेमस आहे. तसेच पहिले रामसर स्थळ महाराष्ट्रातील, फर्स्ट रामसर साईट नांदूर मध्यमेश्वर, आणि हे आहे कुठं? नाशिक येथे आहे. Yes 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 good afternoon, yes perfect. Bhogavati, yes perfect. Next Deulgaon Rehekuri अभयारण्य जे आहे जे अहिल्यानगर येथे आहे, लक्षात ठेवा. ह्याच्यावर पण आयोगाने डिरेक्टली जे मॅच the कॉलममध्ये प्रश्न विचारलेला आहे की देऊळगाव रेहेकुरी. नेक्स्ट माळढोक पक्षी अभयारण्य राज्यातील सर्वात मोठे अभयारण्य. सर्वात मोठे विचारलं तर माळढोक, सर्वात पहिले पक्षी अभयारण्य विचारलं तर फर्स्ट बर्ड सँक्च्युरी कर्नाळा पक्षी, लक्षात ठेवा. इंदिरा गांधी पक्षी अभयारण्यालाच आपण माळणी पक्षी अभयारण्य बोलतो, ते साताऱ्यामध्ये आहे. हे काय काय गोष्टी आहेत ते लक्षात ठेवा. एकाच स्लाइडमध्ये महाराष्ट्राचा भरपूर महत्त्वाचे जे गोष्ट आहे ते घेऊन झालोय. दोन हजार वीसच्या बघू शकता की जे कॉन्ट्रोवर्शियल प्रश्न होता की गौटाळा औट्रम घाट अभयारण्य, त्यालाच गौटाळा नॅशनल पार्क देऊन टाकल्या आयोगाने, पण फायनल आन्सर कीमध्ये आयोग आपल्या स्टँडवर क्लिअर राहिला. त्यांच्या मते गौटाळा हा नॅशनल पार्कच आहे. ॲक्च्युली सँक्च्युरी होती, अभयारण्य होतं, पण त्यांना नॅशनल पार्क डिक्लेअर केलेलं आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. येस. नेक्स्ट पाल यावल अभयारण्य कुठे आहे? तर यावल जर तुम्हाला माहीत असेल तालुका, it is in Jalgaon, मग डायरेक्टली आपल्याला लक्षात राहील. किनवट अभयारण्य नांदेड आणि यवतमाळ. येस. मेळघाट प्रकल्प आपल्याला भरपूर फेमस, जर अभ्यास तुम्ही फार केला असेल बा तर मेळघाट जे अभयारण्य आहे तिथंच भरपूर फेमस जे आहे. आणि राज्यातील पहिला व्याघ्र प्रकल्प पण अमरावतीमधला मेळघाट प्रकल्प आहे, लक्षात ठेवा. भोर अभयारण्य वर्धा. येस. भोर घाट मुंबई टू पुणे आहे, पण भोर अभयारण्य लक्षात ठेवा वर्धा आहे. इथंच लोक फसतात ॲक्च्युली, कारण नावं काय काय सेम आहे, जसं कर्नाळा, अर्नाळा, नरनाळा. कर्नाळा बघू शकता की कुठे आहे? कर्नाळा रायगडमध्ये आहे. अर्नाळा कुठे आहे? तर वसईला आहे, पालघर जिल्ह्यात. आणि नरनाळा अकोलामध्ये आहे. मग हे जे शब्द आहेत त्याच्या फसण्याचे चान्सेस आहेत. जसंच बघू शकता की सिद्धेश्वर, सिद्धेश्वर कुठे आहे? सिद्धेश्वर जर मंदिर विचारलं तर सोलापूरमध्ये आहे. आणि सिद्धेश्वर अभयारण्य जर विचारलं नाही, सिद्धेश्वर धरण, तर it is in बघू शकता हिंगोलीला आपल्याला बघायला भेटतं. नेक्स्ट नागझिरा गोंदिया.
नागझिरा अभयारण्य गोंदिया. स्क्रीनशॉट काढायचा असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट पण याचा काढू शकता, भरपूर महत्त्वाचं आहे. हंड्रेड पर्सेंट सांगतो की ह्याच्यामधले yes Navegaon Nagzira Gondia, yes perfect, yes लक्षात ठेवा. नवेगाव जर विचारलं तर भंड भंडारा येणार आणि नागझिरा जर विचारलं तर गोंदिया, असं पण आहे, तो लक्षात ठेवा तुम्ही शॉर्टकट. येस, आणि याच अनुषंगाने बघू शकता जी आजचं जे पन्नास प्रश्न आणि एक जे आपल्या अभयारण्याचं जे सेट होतं ते आपण कव्हर केलेलं आहे. असंच बघू शकता पन्नास प्रश्न आणि थोडंफार भूगोलचेच महत्त्वाचे जे आपण जे थिअरी आहे ते आपण उद्याच्या लेक्चरला बघणार आहोत. मग उद्या पण बघू शकता एक वाजता जे लाईव्ह होईल, एक ते दीडमध्ये बघू शकता की पन्नास ते कुठेतरी पन्नास प्रश्न आणि थोडीफार थिअरी, म्हणजे असंच बोलू शकता की अर्ध्या तासात आपलं बरेच सारा डेटा कव्हर होईल. आणि जी येणारी चार तारखेची परीक्षा आहे आणि अकरा तारखेला पण परीक्षा होणार आहे, त्याच्यात मी गॅरंटी देतो की ह्या जे स्टॅटिकच्या जे पाच सहा प्रश्न येतात ते आपल्या बघू शकता की लाईव्हमधून सुटून जातील. मग आज आपण इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. करण कोण आहे?